श्री स्वामी समर्थ. तीन गोष्टी किती महत्त्वाच्या आहेत त्या आपण पाहणार आहोत. एक. तीन गोष्टी भाऊभावांना वेगळं करतात. पैसा, बायको आणि जमीन. तीन गोष्टी भाऊभावांना वेगळं करतात. पैसा, बायको आणि जमीन. दोन. तीन गोष्टी कोणाचीही वाट पाहत नाही. वेल, मृत्यू आणि ग्राहक. तीन गोष्टी कोणाचीही वाट पाहत नाही. मृ वेल, मृत्यू आणि ग्राहक. तीन. तीन गोष्टी आयुष्यात फक्त एकदाच मिळतात. आई, वडील आणि तारुण्य. तीन गोष्टी आयुष्यात फक्त एकदाच मिळतात. आई, वडील आणि तारुण्य. चार. तीन गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. सत्य, कर्तव्य आणि मृत्यू. तीन गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. सत्य, कर्तव्य आणि मृत्यू. पाच. तीन गोष्टी कोणा कोणीही चोरू शकत नाही. अक्कल, चारित्र्य आणि कौशल्य. अक्कल, चारित्र्य आणि कौशल्य. सहा. तीन गोष्टी एकदा गेल्यावर परत येत नाहीत. धनुष्यापासून सुटलेला बाण, तोंडून निघालेली गोष्ट आणि शरीरातून गेलेला प्राण. सात. तीन गोष्टींचा सन्मान करायला हवा. आई, वडील आणि गुरु. तीन गोष्टींचा सन्मान करायला हवा. आई, वडील आणि गुरु. ह्या तीन गोष्टी माणसासाठी किती इम्पॉर्टंट आहेत त्या आपण या व्हिडिओमध्ये पाहिल्या. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.